या बाजूला बघताय सुकदर गावचं मंदिर आहे इकडे, आई भवानी आईचं ह्या बाजूला. आणि ह्या बाजूला इकडे मोठ्या जल्लोषात इकडं जत्रोत्सव असतो. इकडे इकडे दर्शनाची लाईन असते. ही आता भात कापणी झाली आणि आता उन्हाळ गुरं अशी सोडलेली आहेत, तर अशी आता कमी प्रमाणात दिसतात. हा बघा, बघतोय आम्हाला, बोला काय करताय ते. ह्या बाजूला पण एक आहे. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता चाललो आपण फुरुसला. तर फुरुसला आपला काम आहे बँकेत. तर बघूया आपल्याला रस्त्यात काय बघायला भेटतंय. आणि आपल्यासोबत आहे रोशा, बघा रोशा आहे कर, रोशा आहे, बाईकने चाललोय. तर चला, तर आता पोचलो आपण शेरवली. शेरवली गाव इकडे आणि ही शाळा इकडे, मराठी शाळा. आणि हा इकडे रोड गेला टेटवलीकडून वाकवलीच्या रोडला बाहेर पडतो. आणि हा इकडून जाणार आहोत आपण सुगदरकडून फुरुसच्या रोडला बाहेर पडतो. तर आपण इकडून जातोय. तर चला, तर आत्ता आपण पोचलो सुगदर आणि शेरवलीच्या मध्येच पोचलो. आणि इकडे ही नदी आहे, नदी इकडून इकडं जाते, इकडं वाहते. आणि इकडे हा सुगदरचा मोठा चढ आहे एकदम. आणि आता आपल्याला पुढे सुकदर गाव लागेल. चला, तर आत्ता पोचलो आपण सुगदरला प्रॉपर. आणि माझ्या मागे बघताय सुगदरचं मंदिर. तर या बाजूला बघताय सुकदर गावचं मंदिर आहे इकडे, भवानी आईचं ह्या बाजूला. आणि ह्या बाजूला इकडे मोठ्या जल्लोषात इकडं जत्रोत्सव असतो. इकडे इकडे दर्शनाची लाईन असते. तिकडं मराठी शाळा आहे, या बाजूला दर्शनाची लाईन असते. आणि ह्या बाजूला हे रस्त्यावर पूर्ण पॅक असतो, दुकानं एकदम लागतात रस्त्याला. इकडे इकडे पण दुकानं असतात. तर पुढच्याच महिन्यात इकडे जत्रोत्सव असं असेल तेव्हा आपण नक्की व्हिडिओ करू. आणि एकदम मस्त मंदिर आहे इकडे, थंडगार वाटते कारण झाडं इकडे भरपूर आहेत.
तर आत्ता जाऊया पुढे. पण सुखदरच्या पुढे आलो आणि इकडे गावचं खरं सुख गुरं. तर आता ही उन्हाळ सोडलेली आहेत, बघताय. ही आता भात कापणी झाली आणि आता उन्हाळ गुरं अशी सोडलेली आहेत. तर अशी आता कमी प्रमाणात दिसतात. हा बघा, बघतोय आम्हाला. बोला काय करताय ते. ह्या बाजूला पण एक आहे. तरी गुरं आता कमी झालेत, कमी प्रमाणात दिसतात.
बाजूला हो, बाजूला हो, ए बाजूला हो.
अरे काय
थांब थांब थांब, गाडी आली.
बाजूला ये. तर आता जाऊया पुढे. तर आता मेन रोडला पोहोचलोय. इकडे खेड खेड फुरुसकडे रोड गेला आणि हा इकडे वाकवली दापोलीकडे रोड गेला. इकडून आपण आलो सुखदर रोडनी. तर चला आता फुरुसला जाऊया. तर आता फुरुसला पोहोचून आपला काम वगैरे झालेला आहे. हा फुरुस इकडे बाजूला बँक आहे. तर आपला काम वगैरे झाला इकडं. तर आता चाललोय वाकवली, वाकवलीकडून आपल्याला घरी जायचं आहे. तर चला आपण फुरुसच्या पुढे आलो आणि आता वाकवलीकडे जातोय. आणि वाकवलीकडे जाण्याच्या आधी तिकडे एक छोटासा घाट लागतो. कोणता रे घाट? कुवे घाट. वरती बघताय इथं तिथे तो टर्न आहे, तिथे गाड्या दिसत आहेत. हां टर्न आहे तिथे. तर हा घाट आहे, इथे लिहिलेला आहे अपघात काय प्रवण क्षेत्र, वाहने सावकाश चालवा. तर हा कुवे घाट, हा बघा हा टर्निंग इथून खाली जातो. आपण मगाशी तिथे होतो खाली. अजून थोडासा वरती चढण चढायचा आहे. आणि पहिला हा इकडून असा सरळ रोड होता, तर हा खराब झाला आहे रोड, त्यामुळं आता सगळे इकडून जातात. तर आता जाऊया वाकवलीच्या दिशेने. आता आपण पोहोचलो वाकवलीमध्ये. आणि हा इकडे बघताय वाकवलीचा मार्केट. हा इकडे कुत्र्यानं बाजूला ये, बाजूला. हा इकडे वाकवलीचा मार्केट ह्या बाजूला.
तर आत्ता आपण पोहोचलो इथं. हा इकडे उन्हवरा फाटा, इकडूनच आपल्याला जायचं आहे. इकडे आधी इकडे जातोय, सरळ पेट्रोल पंपाकडे जातोय, जरा पेट्रोल भरून येतो गाडीत. आलो इथं. आता आपण आलो वाकवलीतून डायरेक्ट गावतळ्यात आलो. गावतळ्यात आपला काम होतं म्हणून गावतळ्यात आलो डायरेक्ट. तर बघता इकडे गावतळ्याचा मार्केट इकडे या बाजूला पण आहे. हा इकडे फणसू उन्हवरेकडे रोड गेला आणि हा इकडे वाकवलीकडे. तर आपण इकडून रुके फाट्याकडून आतमध्ये जाऊ, तिकडून घरी. तर चला, तर आता घरी पोचलो आहे. तर किती वाजले? ते 3:15 वाजले घरी येईपर्यंत. 12 वाजता गेलेलो, आता घरी पोचलो आहे. तर प्रवासाचा हा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला.